हे रावल्या, आज्या आला काऊन नाही रे अजून? बराच वेळ झाला ना, आपल्याला बोलावलं इथं स्वतःच नाही आला।
हो, हो ना, आपल्याला बोलावलं.
राहू दे, दम अटकाचा मरशील दम अटकून, मी बोलतो पुढचं।
ते आला अज्या. हाय रावल्या, हाय अर्चे. बरं झालं रावल्या आणि अर्चे तुम्ही आले. लय अर्जंट काम आहे मला तुमच्यासोबत, लय महत्वाचं बोलायचं आहे मला तुम्हाला. मला ना तुमची मदत पाहिजे रावल्या आणि अर्चे. मदत?
राहू दे रावल्या तू, मी बोलतो ना, मी आहे ना बोलाले, मी बोलतो पुढचं। आज्या तुले कायसाठी मदत पाहिजे बरं आमची वाली?
आता काय सांगू तुले अर्चे, काय सांगू माहित दस भरी कहाणीवर. रावल्या मायावर खूप मोठं डोंगर कोसळलं रे. आता मी कसा जगू, मी कसा राहू, लई टेन्शन मध्ये आहो रे मी. मला तुमची मदत पाहिजे, कोण्या हालतीत तुम्ही माझी मदत करा.
ए रावल्या हसू नको, हसू नको बरं, <laughs> मला हसा यायला लागला।
आ अर्चे रावल्या तुम्ही हसा लागले माझ्या रडण्यावर. बापरे, असे मित्र म्या नाही पाहिले बा. माझ्या रडण्यावर हसता तुम्ही. काय गड्या तू अर्चे, पण तू रावल्या तुम्ही दोघं माझे जिगरी मित्र आहे ना, तुम्ही असे हसाल तर मग माय कसं होईन?
बरं जाऊ दे, सांग बरं काय झालं तुले, काय प्रॉब्लेम आहे सांग आम्हाला, लवकर सांग।
अच्छा अच्छा सांग बरं अजा काय प्र प्र प्र
रावल्या राहू दे ना, मी बोलून बसलेली आहे ना, काय प्रॉब्लेम आहे विचारलं नाही त्याला पहिले. तुला डबल डबल बोलायला काय नाही आगाऊपणा सुचते, माहित आहे ना त्या तोंडातून शब्द निघत नाही म्हणून बाहेर अटक्या वानाच्या, चुप बस।
अर्चे रावल्या तुम्हाला माहित आहे ना मायावाला आणि पिंकीचं किती प्रेम आहे म्हणून?
हो ना माहित आहे ना मग।
तु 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 तुटलं का?
<laughs> रावल्या काय बोला लागला तू? बरे निघते तुझ्या तोंडातून असे शब्द फटकन निघते, आणि जे बोलायचे शब्द राहते ते नाही निघत, अटकत मग अटक्या। चुप राहा आता जरासा।
हा बोल अजा.
आरचे उद्या पिंकीच्या इथं पाहुणे येणार आहे बिचारे. मला तर लय टेन्शन यायला लागलं, काय करावं कसं करावं काहीच समजा नाही लागलं मला.
अजा पाहुणे पिंकीच्या इथे येत आहे ना, मग तुला काऊन टेन्शन यायला लागलं रे? तुझ्या इथं तर येत नाही ना पाहुणे, तुला थोडी चहा पाणी करायला लागणार आहे पाहुणे यायले, ते पिंकी करत बसून तिच्या इथं, तुला काय टेन्शन यायला लागलं अजा?
हो ना, तुले कायच टन टन.
रावल्या मी बोलून बसली ना पहिलेच, काय तो माहीत शब्द पुन्हा पुन्हा बोला लागला. मी त्याला विचारलं ना तुला काय टेन्शन यायला लागलं म्हणून, तू मनावर बोलणं बंद कर बरं रावल्या. तुला आधीच तर बहीण बोलायला दहा घंटे लागते, तुझे शब्द जर ऐकत बसले तर इथंच आमचा दिवस निघून जायचा. चुप राह बरं तू आता जरासं, चुप राह, बोलते मला जरासं.